धाराशिवमध्ये शिवसेनेनं भाजपला मोठा धक्का दिलाय. भाजप नेते आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सुधीर पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मंगळवारी रात्री उशिरा शिवसेनेत प्रवेश केलाय. सुधीर पाटील यांना शिवसेनेत मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. सुधीर पाटील हे कळंब धाराशिव विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. धाराशिव आणि तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून यापूर्वी त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली होती. तर दोन हजार सतरामध्ये त्यांनी शिवसेना पक्षातून भाजपमध्ये प्रवेश केला होता. आता परत ते शिवसेनेत दाखल झालेत. कळंब धाराशिव विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. सुधीर पाटील यांनी पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा झेंडा हाती घेत घर वापसी केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धाराशिवमध्ये शिवसेनेकडून ही मोठी राजकीय खेळी केल्याची चर्चा आहे. धाराशिव जिल्ह्यातील विविध पक्षातील तीन नेते शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर असल्याचं वृत्त प्रसिद्ध झालं होतं. अजून दोन नेते लवकरच शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं समजतंय. सुधीर पाटलांच्या शिवसेनेच्या प्रवेशानंतर हे दोन नेते कधी हाती धनुष्यबाण घेणार याकडे मराठवाड्यातील राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.